साधकाच्या साधनेमधील विघ्न म्हणजे पैसा होय. साधकाला जीवनावश्यक गरजा भागवण्याकरता पैसा लागतो. तो त्याच्यापाशी असणे योग्य आहे. पण त्याला कल्पनेच्या बाहेर पैसा मिळू लागला किंवा मिळाला तर तो त्याच्या अभ्यासाचे विघ्न आणतो. याचे कारण समजणे सोपे आहे. प्रथम एक ध्यानात ठेवावे की चांगल्या मार्गाने चालणाऱ्या साधकाला बेताचाच पैसा मिळतो. पण चांगल्या मार्गाने जरी अमाप पैसा मिळाला तरी तो कसा गुंतवावा याच्या चिंतनाने मनाची शक्ती खर्च होते. शिवाय खूप पैसा हाताशी असला की अनेक बाधक गोष्टी कराव्याशा वाटतात, तशाच त्या जीवनात शिरतात. पण कल्पनेच्या बाहेर मिळालेला पैसा बहुधा वाममार्गानेच आलेला असतो. तो साधकाचे मन भ्रष्ट केल्याशिवाय राहत नाही. म्हणून साधकाचा अभ्यास लंगडा पडतो. परंतु पैशाचे खरे विघ्नपण निराळेच आहे. आत्म्यावर अथवा ईश्वरावर अथवा सद्गुरूंवर श्रद्धा हा साधकाचा खरा आधार असतो. त्या आधाराला धक्का लागणे म्हणजे साधकाचे साधकपण डळमळणे होय. मौज अशी आहे की पैसा स्वतः अचेतन असतो. तो स्वतः काहीच मागत नाही किंवा म्हणत नाही. म्हणून साधक त्याच्यावर जितका भरवसा ठेवतो तितका साधकाला त्याचा आधार वाटतो. पैशाचा आधार वाटू लागला की ईश्वराचा अथवा सद्गुरूंचा आधार क्षीण होतो. हे फार मोठे विघ्न आहे. म्हणून अभ्यास यथासांग होण्यास ज्या सोयी व वस्तू जरूर असतात तेवढ्या पुरवण्या इतका पैसा असला की साधकाने पैशाचा विचार बंद करणे अवश्य आहे. पैशाभोवती माणसाची वासना चिकटलेली असते. म्हणून असा म्हणजे वाईट वासनेचा पैसा मिळवू नये अथवा आला तरी ठेवू नये. परमपूज्य बाबा बेलसरे.